नमस्कार मित्रांनो, बिहारमध्ये भारतीय जनता पार्टीने जबरदस्त क्लीन स्वीप दिलेला आहे काँग्रेसला. काँग्रेसपेक्षा तर MIMच्या जागा जास्त निवडून आलेल्या आहेत. पण हे नेमकं कसं झालं? ज्या भाजप विरुद्ध देशभरामध्ये विरुद्ध वातावरण आहे तरीही भाजप कसं जिंकतंय, याच गोष्टींबद्दल सविस्तर आपल्याला चर्चा करायची आहे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो, सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, भाजपवरती खरं तर सुरुवातीला EVM घोटाळा म्हणून आरोप झाले, त्यानंतर मतचोरीचे आरोप झाले, राहुल गांधींनी वेगवेगळ्या ठिकाणी सभा घेतल्या, प्रेझेंटेशन्स दिले आणि यातून एक भाजप निवडणुका मॅनेज करते असा एक मेसेज सेट करण्याचा प्रयत्न झाला आणि अर्थात आताही तो होणार आहे. परंतु फक्त एवढं एक कारण असू शकतं का भाजप जिंकण्याचं? तर मुळीच नाही. भाजप कुठल्याही राज्यामध्ये जिंकण्यासाठी खरं तर खूप स्ट्रॉंग सर्वे करतं, त्याच्यानंतर भाजप त्या राज्यासाठी वेगळी रणनीती आखतं, त्याच्यासाठी भाजपचे नेते आणि कार्यकर्ते अहोरात्र मेहनत करतात, संघाचा एक मोठा पाठिंबा त्यांना या गोष्टीमध्ये भेटतो आणि त्यातून ते निवडणुका जिंकतात. मग हेच काम काँग्रेस करू शकत नाही का? तर सध्या तरी नाही, कारण काँग्रेसकडे RSS सारखी संघटना नाहीये ज्यातील कार्यकर्ते निस्वार्थपणे एखाद्या पक्षाला सत्तेत बसवण्यासाठी अहोरात्र झटतील, त्यांचा ना कुठे चेहरा असणार आहे ना कुठे नाव असणार आहे. काँग्रेसमध्ये मात्र फक्त भाऊगर्दी झालेली आहे, दिखाऊ लोकांची, गब्बर नेत्यांची, यांच्याकडे आता कार्यकर्ता उरलेला नाही. कारण या लोकांनी पिढी जात आपापल्याच खानदानी फक्त पुढे आणण्याचा प्रयत्न केला, आपल्याच नातेवाईकांना पुढे आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे कुठेतरी तळागाळातला कार्यकर्ता आता यांच्यावरती विश्वास ठेवायला तयार नाही की हे सुद्धा आपल्याला कधी संधी देऊ शकतात. त्याच्यामुळे काँग्रेसने आपला जो बेस आहे, जो जनसामान्यांमधला जो बेस आहे, तो बेस गमावलेला असल्यामुळे काँग्रेसकडे तुम्ही बघा आपल्याला कार्यकर्ते दिसत नाही, ग्राउंड लेवलवरती लोकांमध्ये राहणारे, लोकांमध्ये जगणारे, लोकांच्या प्रश्नांसाठी लढणारे, आणि तो बेसच नसल्यामुळे वरती नेत्यांचे हाल होतात आणि म्हणून हे नेते भाजप सारख्या पक्षामध्ये आश्रय शोधतात. तिसऱ्या बाजूला काँग्रेसकडे सध्याच्या याच्यात तरी एक स्ट्रॉंग असा काही मोटिव्ह दिसत नाहीये. बऱ्याचदा संविधानाबद्दल ते बोलताना संविधान बचाव वगैरे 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 गोष्टी ते करतात किंवा राहुल गांधींनी रॅली पण काढलेली होती, पण तरी सुद्धा अजूनही भारतीय समाजाला संविधानापेक्षा धर्माचं वेड नक्कीच जास्त आहे आणि त्यामुळे सुद्धा, म्हणजे अर्थात संविधान आपण पाळतो, संविधानानुसारच आपण जगतो, परंतु संविधानासाठी मतदान करा असं जर तुम्ही म्हणत असाल तर कदाचित ते होणार नाही. परंतु भारतामध्ये धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर, प्रांताच्या नावावर, भाषेच्या नावावरती आजही मतदान होतं आणि एक गठ्ठा मतदान होतं. आणि नेमकी हीच नस पकडलेली आहे भाजपने. आणि या सगळ्या गोष्टींचा परिपाक म्हणजे काय, तर काँग्रेसला निवडणुकीमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हानी होते आणि भाजप मात्र मोठ्या प्रमाणामध्ये जिंकून येतं. अर्थात या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा अपेक्षा करू, या भारताची लोकशाही टिकवण्यासाठी एक स्ट्रॉंग विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस समोर येईल. एक दुसरी बाजू आपण ज्याला म्हणतो जनतेची, ती बाजू मांडण्यामध्ये काँग्रेसला यश येईल. आणि आज ना उद्या ही लोकशाही टिकवण्यासाठी सत्तांतर हे होणं जसं गरजेचं असतं, तसं काँग्रेसला कधीतरी सत्तांतर सुद्धा होईल आणि काँग्रेस पुन्हा एकदा सत्तेत बसेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करू. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण वाटला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर आपण आपलं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.